हॅलो फ्युचर डॉक्टर, आता काही दिवसात आपली काउन्सिलिंग चालू होणार आहे MBBS, BMS, BHMSची. आणि ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळत नाही, तर ते मुलं 100% तुम्ही कर्नाटकला प्रयत्न कराल किंवा मग MPमध्ये प्रयत्न कराल. तर कर्नाटकमध्ये जे जे विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी बघत आहेत, कर्नाटकला जर जनरली आपण बघितलं तर 2.5 लाखापासून फीज स्टार्ट आहेत, त्या 6.5 लाखापर्यंत फीज आहेत. तर मग त्याच्यामध्ये कसं आहे, डिपेंड आहे तुमच्या स्कोअरवर आणि कॉलेजवर. जेवढं चांगलं कॉलेज तुम्ही घ्याल तेवढं तुम्हाला फीज जास्त पडतात. पण याच्यामध्ये एक अपॉर्च्युनिटी तुम्हाला अशी देण्यात येईल की जे विद्यार्थ्यांना नॉर्मल फीजमध्ये ॲडमिशन होईल, अशा विद्यार्थ्यांना आमची संस्था ही फीज कमी करून देणार आहे. म्हणजे तुमच्या बजेटपेक्षा थोडंसं कमीमध्ये तुमचं ॲडमिशन तिथे होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये कन्फर्म BMSला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ते पण चांगल्या कॉलेजला घ्यायचं आहे आणि बजेट पण तुम्हाला असं वाटतं की बजेट थोडंसं जास्त आहे, तर आपण मुलांना फीज कमी करून देणार आहोत BMS कोर्ससाठी किंवा मग BHMS कोर्ससाठी. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म BMSचं ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांनी आजच आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचे चार ब्रांचेस आहेत, पुणे, लातूर, औरंगाबाद आणि चिपळूण. तुम्ही कोणत्याही ब्रांचला जाऊन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकताय. 100% चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन देण्याची गॅरंटी ही आमची आहे आणि त्यात तुम्हाला फीज कमी करून देण्याची पण गॅरंटी आमची आहे. सो लगेच तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकताय. जे कोणाला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, आजच संपर्क साधा.